नाटक मी 2001 सालीच, म्हणजे पहिले प्रयोग होते तेव्हाच बघितलं होतं आणि नाटक मी एकदाच बघितलं होतं. सो माझ्याही स्मृतीमध्ये आज 24 वर्ष झाली ते नाटक, म्हणजे तसं. आणि मी महत्त्वाची गोष्ट काय केली, विक्रम काकाचं नाटक आपल्याला करायचं आहे हे म्हणल्यानंतर मला एकतर अतिशय आनंद झाला विचारल्यानंतर की अशा पद्धतीचं काम आपल्यालाही करता येईल का नाही हे स्वतः ताडून बघणं, स्वतः करणं महत्त्वाचं आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट केली म्हणजे मी ह्या नाटकाचं व्हिडिओ शूटिंग आहे ते मी अजिबात पाहिलं नाही. मला विक्रम काका काय काम करायचं आहे फक्त स्मृतीत आहे आणि जे अप्रतिमच होतं. आणि विजय केंकरे मला असं म्हणाले की अजिबात बघायचं नाही ते. म्हणलं सर येस, नाही बघणार, तू फक्त तुझ्या पद्धतीने कर, तुला काय वाटते जरा करायला मी मदत करतो. आणि अर्थातच दिग्दर्शक म्हणून त्यांनी खरंच कमाल मदत केली. आणि मला त्यांनी सांगितलं तू विचारच करू नकोस विक्रम काका कसं काम करायचं, तो तो त्याचा त्याचा वेगळा ब्रिलियंट खानदानी ॲक्टर होता आणि तू तुझं तुझ्या कामावर लक्ष दे. आणि ते मला असं वाटतं की खूप मोठ्या प्रमाणावरती मला ती मदत झाली की आपण आपल्या जागा काढू, आपण आपल्या गोष्टींवरती काम करू. आपण म्हणजे जसं आता हे किती म्हणतात किंवा काय माहीत नाही मला, पण प्रत्येक नटाचं स्वतःचं एक रिदम आणि एक व्याकरण असतं की तो त्या पद्धतीने, आता अगदी स्वच्छ सांगायचं झालं तर विक्रम काका ज्या पद्धतीने पॉज घेऊन वर्क करायचा, आपल्याला येणार आहे का ते? भारी नव्हता का तो? सो आपल्याला माहिती आहे की आपल्याला तसं नाही करता येणार किंवा ती जागा जिवंत करणं, तर मग माझं व्याकरण मला मांडायला हवं, मला माहिती असायला हवं की मला कुठल्या पद्धतीने ह्या ठिकाणी पोचायचं आहे. तो असा असा जात असेल, मला असं जावं लागेल कदाचित, पण ती आपली जागा आहे, पोचायचं आहे त्या ठिकाणी, मग तू ठरव एकदा कसं जायचं आहे. आणि ती मला वाटतं तुमच्या प्रश्नाचं सगळ्यात महत्त्वाचं उत्तर ते आहे की अतिशय आनंद झाला, अतिशय टेन्शन आलं की त्यांनी काम करतो आहे त्याचं म्हणल्यावर, पण तितकंच चॅलेंजही वाटला. विक्रम काकासारखं काम मला काय कोणालाच करता येणार नाही आणि मला अगदी पूर्ण कल्पना आहे की विक्रम काकाच्या कामाबरोबर तुलना होईल, पण ही थोडीच जिंकायची तुलना आहे, हे शक्यच नाही आहे. मला माझं काय म्हणतात भान आहे की, म्हणजे मी सुद्धा स्वतःची तुलना कधी करणार नाही, अजिबातच नाही. फार मोठा माणूस होता, फार मोठा ॲक्टर होता त्यामुळे ती तुलना ज्यांना करायची आहे ते करतील, फार तर काय म्हणतील, त्यांच्यासारखं आलं नाही, पण जे खरंच आहे त्यांच्यासारखं नाही येणार, पण वेगळ्या पद्धतीने आलं आहे असं कोणी जर का म्हणालं की वेगळ्या पद्धतीने तू तुझं काम चांगलं केलंस, तर माझं लक्ष त्याच्यावर आहे की कोणीतरी येऊन मला सांगावं की बाबा रे तू तुझं काम, कोणीतरी येऊन म्हणजे माझ्या म्हणण्याचा उद्देश असा की एवढं जरी लोकांनापर्यंत पोचलं, मला नाही सांगितलं तरी, की अरे त्यांनी त्याच्या पद्धतीने चांगलं केलं आहे, त्याच्या त्याच्या पद्धतीचं काम केलं आहे, किंवा टीकाही असेल, काही प्रश्नच नाही. आणि अलीकडे तर खरं तर आपण फार पटकन टीका करतो, ते सोपं असतं. आणि सोपं असतं म्हणण्यापेक्षा काही काही मंडळी त्याच्यामध्ये अतिशय प्रेमाने आणि अतिशय अभ्यासपूर्वक पण सांगतात. सो ती टीका मला असं वाटतं आपल्याला उपयोगाचीच असते, तुम्ही त्याच्यामध्ये तुमच्यात सुधारूच शकता त्याच्यात. तर असं माझं म्हणणं आहे की काय विक्रम काकाशी तुलना मी स्वतः अजिबात माझी ती लायकी नाही, त्याची नम्र जाणीव मला आहे आणि लोक ती करतील तेव्हा ते जे काही होईल ते स्वीकारायलाही मी तयार आहे.
आणि प्रेक्षक आजकाल म्हणजे आजकालचे प्रेक्षक आहेत ते आनंद इंगळे म्हणजे धमाल, मजा, मस्ती, कॉमेडी असं हे थोडं नाटक सिरियस हां आहे.
डेफिनेटली डेफिनेटली. म्हणून मी तेच म्हणायचा प्रयत्न करतो आहे की आधीची दोन नाटकं अशी झाल्यानंतर, विनोदी केल्यानंतर मला माझ्यात सुद्धा काही बदल करून मला हे काम चांगलं करत, आता माझी जी सिरियस कामं आधी होती ती दुर्दैवानी आत्ता कोणी पाहिली नाही आहे, पण तीही चांगली होती. त्याच्यातही मला काय म्हणूया त्याला आपण काम करताना आनंद मिळाला होता आणि कदाचित प्रेक्षकांनाही तो मिळाला होता. पण मग आत्ता जर लोक म्हणतायत तर का नाही करायचं, करून तर बघू. आणि अशी शक्यता आहे की अरे वा, तुझं विनोदी नाटक पाहिलं होतं पण हेही नाटक खूप छान वाटलं हां, किंवा दोन्हीच्या बाबतीत उलटं होऊ शकतं की अरे हे छान होतं पण विनोदी जास्त चांगलं होतं, किंवा म्हणून मी म्हणलं ना, मग तुलना माझ्याच कामाशी माझी होती आहे का विक्रम काकाच्या कामाशी माझी होती आहे, ह्या सगळ्याकडे लक्ष न देता आपण आपलं काम नीट करायचं, एवढं मला असं वाटतं की तरच काय म्हणूया आपण राहू.